विशाळगड येथील अतिक्रमणाच्या नावावर गजापूर येथे केलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ मिरज शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने मिरज येथे प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मिरज शिवसेनेचे नेते चंद्रकांत मैगुरे यावेळी बोलताना म्हणाले की विशाळगड येथील प्रकार निंदनीय आहे.
साहेब, ह्या विषयामध्ये विशाळगडचा मुद्दा आहे, पण हल्ला जो झाला तो गजापूरमध्ये मुसलमानवाडी या ठिकाणी झालेला आहे. ह्या दोन्ही गावांचा काही संबंध तिथं नव्हता. फक्त त्यांच्या दारामध्ये हिरव्या चांदण्याचे स्टिकर लागले होते, ते बघून ह्या लोकांनी तिथं हल्ला केला आहे. आणि तिथं कार्यकर्ते गेले, सांगली मिरजेचे पण काही कार्यकर्ते गेलेले आहेत, त्यांना पण हुडकून चौकशी करून त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
सरकारच्या पायाखालची जमीन सरकली आणि म्हणून सरकार जातीय दंगली घडवण्याचं षडयंत्र करत असल्याचा आरोप मैगुरे यांनी केला आहे. शिवसेनेचे तानाजी सातपुते यांनी सदर प्रकरणाची SIT चौकशी करण्याची मागणी केली, तर विशाल राजपूत यांनी विशाळगडावर जे हल्ला झालाय त्या घटनेचे CBI चौकशी व्हावी अशी मागणी केली आणि त्याचबरोबर काश्मीरमध्ये जवानांवर झालेल्या हल्ल्याच्या वेळी निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी संजय काटे, तानाजी सातपुते, अतुल रसाळ, महादेव मगदूम, कुबरसिंग राजपूत, पप्पू शिंदे, शकिरा जमादार, शकील पिरजादे यांच्यासह उद्धव ठाकरे गटाचे मिरज शहरातील कार्यकर्ते आणि हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
निर्माण करणाऱ्या सरकारचा अरे धिक्कार असो, धिक्कार असो, राज्य सरकारचा धिक्कार असो. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो.
विशाळगड दर्ग्याच्या नावाखाली अतिक्रमण काढायचे ह्या नावाखाली दोन जातीमध्ये जे तिढा निर्माण केला आहे आणि काश्मीरमध्ये जवानांवर जो हल्ला झाला आहे त्याचा पहिला मी जाहीर निषेध करतो. आज या भाजप आणि शिंदे सेना या सरकारनं विधानसभा तोंडावर घेऊन विशाळगडचं अतिक्रमण काढायचं हे यांनी डोक्यात घेतलं आहे. ॲक्च्युली विशाळगडवर फक्त मुस्लिम समाज राहायला नसून हिंदू मुस्लिम सगळ्या जातीचे लोक राहायला आहेत. आणि जर विशाळगडचं अतिक्रमण काढायचं तर गजापूरमध्ये राहणाऱ्या लोकांची घरं यांनी का पाडली, का फोडली, का पेटवली, मशीद का पाडली? आणि अतिक्रमण होतं तर राज्य शासनानं जिल्हाधिकाऱ्यांनी ते काढायला पाहिजे होतं. तर तसं न करता दोन जाती तिढा निर्माण करून विधानसभेला मतं कशी आपल्याला खाता येतील हिंदू समाज हे त्यांनी फक्त चालू केलं आहे. ह्याचा आम्ही शिवसेना मिरज तालुका आणि मिरज शहराकडून जाहीर निषेध करतो. आणि गजापूरमध्ये जो हल्ला झाला आहे त्यात जे जे कार्यकर्ते कुठल्या कुठल्या पक्षाचे कुठल्या समाज होते, सांगलीतनं मिरजेतनं पण काय कार्यकर्ते गेले होते, त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि सखोल विषयाची CBI चौकशी व्हावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी करत आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं किंवा या पक्षाच्या वतीनं मिरज तालुका, मिरज शहर यांच्या वतीनं इथं निवेदन देण्यात येत आहे. तहसीलदार प्रांत कार्यालयामध्ये आम्ही सर्व पदाधिकारी, शहरातली ग्रामीणमधली असंख्य कार्यकर्ते इथं आलेलो आहोत. इतर समाजाची देखील लोक इथं आमच्याला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. त्याचं कारण एवढंच की देशामध्ये आतंक पसरत आहेत, देशामध्ये जम्मू काश्मीरमध्ये रोज आपले शहीद जवान होत आहेत, याच्याकडे या केंद्र सरकारचं लक्ष नाही आहे, त्याबद्दल हे राज्य सरकार कधी बोलत नाही आहे. आणि नको तिथं नाक उपसून परवाच्या लोकसभेला यांची जी पंचायत झालेली आहे यांना लोकांनी कसं डावलेलं आहे, ह्याच्यावर कसा पडदा पाडायचा आणि लोकांच्यात कसं यायचं, त्याच्यासाठी यांच्याकडे एकच पर्याय उरलेला आहे, तो म्हणजे जातीय दंगल करणं.
आणि जातीय दंगलीच्या नावावर विशाळगडचा मुद्दा त्यांनी घेऊन आज हे जातीय दंगलीचं प्रकरण महाराष्ट्रामध्ये गाजवत आहेत. हे पूर्ण राज्यभर गाजावं, देशभर गाजावं असं या मिंदे सरकारची आणि यांच्या पाठीमागे असलेली अद्भुत शक्ती, ज्यावेळी सरकार स्थापना होत असताना हेच मिंदे सरकार सांगत होतं की आपल्या पाठीमागे अद्भुत शक्ती आहे, तीच काही अद्भुत शक्ती असं आम्ही ठामपणे विचारतो. आणि आम्हाला एवढंच म्हणायचं आहे, सर्व नागरिकांना विनंती करतो की यांच्या भूलथापांना तुम्ही बळी पडू नका. कायद्यानं जे काय होईल ते होईल, अतिक्रमणाला विरोध कुणाचा नाही. इस्लाम मुस्लिम समाज देखील म्हणतो जे अतिक्रमण असेल ते काढावं, आमचा त्याला विरोध नाही. पण अतिक्रमण राहिलं वर आणि खाली 5-7 किलोमीटर जर घरं पेटवत असतील, समाजात तेढ निर्माण करत असतील तर यांचा आपण जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जर यांनी नाही थांबवलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी रस्त्यावर उतरतील आणि याला जाब विचारतील, एवढं मी तर ठामपणे सांगतो. व जनतेला पण आवाहन करतो की कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका, आश्वासनावर विश्वास ठेवू नका, यांच्या भूलथापाला बळी पडू नका. जे काय आहे ते शासनामार्फत होईल, त्याच्यावर SIT नेमा, आमचं ठामपणे म्हणणं आहे. आणि आमचे तर फायर ब्रिगेड संजय राऊत साहेबांनी परवा सांगितलेत, त्या मोदीने आणि शहाने याच्यावर चौकशी करावी, केंद्रात काय चाललंय आणि नैतिकता जर असेल तर त्यांनी राजीनामा द्यावी, नसेल तर त्यांना आता सध्या काय काम नाही. गेल्या 5 वर्षामध्ये ED, CBI, धाडी याच्यामध्ये गुंग होतं आणि 4 जून नंतर कुठे ED नाही, CBI नाही, धाडी नाही, त्यामुळे रिकामे आहेत. इकडे लक्ष द्या म्हणा या महाराष्ट्रामध्ये, एवढंच मला सांगू इच्छितो.
जे विशाळगडमध्ये पायथ्याशी जे मुस्लिम बांधवावर हल्ला झाला त्याचा मिरज विधानसभेच्या शिवसेनेच्या वतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. कारण तिथले जे मुस्लिम आहेत ती हिंदुस्थानचे मुस्लिम आहेत, हिंदू मुस्लिम म्हणतात त्यांना. तर हा भेदभाव न करता त्यांनी पहिल्यांदा वरती जे अतिक्रमण आहे त्याच्यासाठी त्यांनी नोटीस दिलेली होती, पण सर्व सकट न काढता त्यांनी जी नोटीस आहेत, कारण ते जुने काही लोक मला सांगितले 800-800 वर्ष झालं तिथं ते लोक स्थायिक आहेत आणि 800 वर्ष असताना सुद्धा त्यांच्यावर आता जे काय हे बडगा घेतला तो चुकीचा आहे. कारण हे आता पुढची विधानसभेची इलेक्शन बघून जर ते हिंदू मुस्लिमचं जे हिंदू महाराष्ट्रामध्ये जे आता लोक व्यवस्थित भारतात नांदतात, काम करतात आणि ह्या जे विषयावर जर विषय घेऊन जर भांडण होत असतील तर ह्याचा आमचा मोठ्या प्रमाणात मिरजेतून आणि सर्व महाराष्ट्रातून शिवसेनेच्या वतीनं आमचा जाहीर निषेध आहे. आणि जर असंच जर चालू ठेवलं तर सर्व लोक पुढाकार घेऊन पुढं याचा परिणाम भोगायला लागेल अशा मी चेतावनी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे किल्ले विशाळगडवरती जो परवाचा प्रकार जो घडलेला आहे तो अतिशय निंदनीय आहे. कारण तिथल्या सरकारनं, तिथल्या कलेक्टर साहेबांनी जो आदेश काढलेला होता तिथं मुस्लिम समाजाचा पण विरोध नव्हता, कारण तिथलं अतिक्रमण हे निघणारच होतं. तिथल्या कुठल्या समाजाची लोकं आहे हे न पाहता ते सगळं अतिक्रमण निघणार होतं, तिथं मुस्लिम समाजाचा पण विरोध नव्हता. परंतु काही का खाली खाली जर तिथं जे गाव आहे त्या गावामध्ये हिंदू असू दे, मुस्लिम असू दे, सर्वांची घरं फोडली गेली. जे काही एक ह्यात गुन्हेगार आहेत, जे काही यात दोषी आहेत, त्यांची CBI चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. कारण पुनरावृत्ती 2009ची हे मिरजेमधून चालू झालं, परंतु तिकडं दंगा झाला, इथं दंगा झाला आणि तिकडं जी लोकं भोगली, तसं व्हायला नाही पाहिजे. ह्या सरकारनं फक्त आता जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. आता त्यांच्याकडे कुठलाही काम राहिलेलं नाही. म्हणून येणाऱ्या विधानसभेला या जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. तेच जो काश्मीरमध्ये जो परवा आपल्या भारताचे जवान शहीद झाले त्यावरती यांनी मूक गिळून गप्प बसलं, परंतु शिवसेना पण त्याच विषयासाठी रस्त्यावर उतरलेली आहे. कारण शहीद जवानासाठी यांनी पुलवामा हल्ला केला, इतर टायमाला अनेक हल्ले केले, फक्त ती लोकांना दाखवण्यासाठी केले, परंतु या शहीद जवानासाठी तुम्ही काय केला या सरकारनं उत्तर द्यावं, एवढंच या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय.